मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय, जय मल्हार, जय जिजाऊ, जय अहिल्यादेवी. तर आजचा ब्लॉग असा आहे, मी ज्या जुन्या सोसायटीमध्ये राहत होतो, म्हणजे आता ते कंस्ट्रक्शनमध्ये गेले, म्हणून मी आता इथं भाड्यानं आलो आहे. तर आता आम्ही जिथे अगोदर राहायचो तिथे ग्राउंडमध्ये गणपती बसवले, त्याला आपण पोकटचा राजा बोलतो. तर आता आरतीला जाणार आहे आणि त्याच्या आधी तिथं आज सिंगर पण येणार आहेत आपले मराठी. तर चला, तिथं गेल्यावर तुम्हाला भेटतो. आम्ही मंडपाच्या तिथं आलो आहे, आता आरती करणार आहे. आणि हे बघा, म्हणजे गोकुळचं काहीतरी केलेत, तर शेड दिलेत पोरांनी. तर चला, आरतीला जाऊ. मोरया!
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तो हरोनि बुद्धी मजले आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गजनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन्ही रे प्रकाश पसरे अनंत साजिरे. माता सिंदूर पाझरे वरवरे दुर्वांकुरांचे पुरे. माझे चित्त हरे मनोरथ पुरे देखोनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरेश्वराला स्मरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया!
त्रिभुवन मोहिनी माता तुझ ऐसे नाही, काही क्षमले परंतु ना बोलले काही, काही विना चरिता पडलो गवारी, हेतु भक्ता लागे पावसी गवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, दुर्बलेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, देशापासून तोही सोडई बहुपाशा, अंबे तुझ वाचून कर्पूर आशा, नरहरिचंद्र लाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, दुर्बलेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हरिलोटांगण हरिण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव वाचा तुझ्याच नावाचे करीत करोमि कल्याणं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं वासुदेवं माधवं सीतावल्लभं जानकीनायकं मोचनं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वर मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया,
मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया,
मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया,
मोरया मोरया इच्छापूर्ती मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया गणपती.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
ओके, मागे बसलेले सगळे यार, थोड्या टाळ्या होऊन जाऊ दे. कमॉन, क्या बात है.
लिहुलेलं गरिबीच चल खाऊ लोखंडाच, लिहुलेलं गरिबीच चल खाऊ लोखंडाच, जीन हो आबरूच धनी मातुर माझा देवा वाघावानी असू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
गणेश मित्र मंडळकर जरा होऊन जाऊ दे टाळ्या. कमॉन, ये बा, क्या बात है. आहा,
खाली लक्ष्मीच्या हातातली सारी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल लाली कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग, कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
कमॉन, क्या बात है.
सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, सुख थोडं दुःख भारी दुनिया ही भली बुरी, घाव बसल घावावरी सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
ती बाई गरीब असो, श्रीमंत असो, ताई असो, बहीण असो, आत्या असो, मावशी असो, काकी असो, प्रत्येक बाई एक टिपिकल वाक्य म्हणतेच म्हणते. काय म्हणते वाक्य आपण ऐकूया. काय टिपिकल वाक्य असतं ते ऐकूया. टिपिकल वाक्य, मी होते म्हणून ह्या घरात टिकले, दुसरी असती तर टिकलीच नसती. मी तर म्हणतो नवऱ्यांनी पण असं म्हटलं पाहिजे की मी होतो म्हणून जगलो, दुसरा असता फॅनला लटकला असता. जोरदार असू शकतो, जोरदार टाळ्या. हा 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 ताई, खूप छान वाटतंय, तुम्ही खूप छान हसताय, बरं वाटतंय. आणि ही लहान मुलं, जसं सांगितलं मी तुम्हाला, आत्ता एक सिरियल आत्ता चालू आहे सध्या, आई कुठे काय करते. इतकं परफेक्ट टायटल आहे त्या सिरियलचं. ती सिरियल चालू केल्यानंतर आई कुठे काय करते, ती जर सिरियल बघितली ना तर सगळी लफडी बापाची आहे. है ना सर? सगळी लफडी बापाची आहे. पूर्वी काही सिरियल असायच्या, काही सिनेमा असायचे. हल्लीचे सिनेमा काही दिवसांनी टीव्हीला कपडे घालावे लागतील. हा ना, हल्लीची गाणी, सिनेमा, पूर्वी काय सुंदर गाणी असायची की
भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येगून उघड देवी दार. वर आगीन फुलत नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तलावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तलावर काळीज डुलत. नादाला ग जीवात घुंगराला, नादाला ग जीवात घुंगराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येगून उघड देवी दार. ये लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर येगून उघड देवी दार.
लाखात नंबर एकचा आपला गावचा हा बैल जोडा. हे लाखात नंबर एकचा आपला गावचा हा बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपला गावचा हा बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा गाडा. ए, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं हातात केला या राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं हातात केला या राडा. बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर से अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यांनी हात वर करून बोलायचं जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओके.
हो हो बरं, एक महत्वाची सूचना अशी आहे की या कार्यक्रमाचं शेवटचं गाणं आहे, त्यामुळे सगळ्यांनी नाचायचं आहे. Go guys!
उरत होतंय धडधड लाली, गालावर आली, अंगात भरलंय वारं, ही तुझ्या मनात आली.
तुला ती मुलगी बोलवते. हे उरत होतय धडधड लाली, गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
आता अधीर झालो या, मग बधीर झालो या,
उरत पडतंय झिंगाट रंगात आलो या, झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग
झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
या बाताच्या बसले त्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही, बसले ते मागचे हात वर करून जोरदार टाळ्या.
असं.
क्या बात आहे.
हा. आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण काढून गोंधळ.
धव, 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 धव. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशेल कॅटून गोंधल. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या,
अन दाढी भारी परफ्यूम मारून आलो या, अरे तुमच्या परत मी आले जोरात रंगात आलो या, झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग
डान्स कर, डान्स कर. आई संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार ती राणी राजा लेकराची आई. आता तराट झालो या, आता तराट झालो या, तुझ्या घरात आलो या, लय फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या, अगं ढिंचक जोरात टेकनो वरात दारात आलो या, झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंग. चला. जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
भीमथडीच्या
चट्टानाया चट्टानाया
थडीच्या
चट्टानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा.
जय जय
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा.
सर्व गीतक आणि गोकुळचे अध्यक्ष नवी मुंबई राजू पाटील आणि संदीपजी नाईक साहेब हे सगळेजण होते एकाच मंचावर. खूप मजा आली आणि आपल्याला अक्षताताई सावंतसोबत भेटता आलं, चांगलं वाटलं. तर मित्रांनो, मी आता आलो आहे घरी. वाजले 11:30 वाजलेत. जेवून बसलो आहे. मजा आली आज. सगळे मराठी सिंगर आले होते आणि पॉकेटचं राजाचं पण तुम्हाला आरतीचं दाखवलं नव्हतं, ते पण दाखवलं. मराठी सिंगर आले ते लास्टला आपल्या महाराष्ट्राचं गाणं गायलं, ते वाटलं म्हणजे थोडं मजा आली. आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना जय शिवराय.